तर मित्रांनो, आजचा मिनी ब्लॉग थोडा स्पेशल आहे, कारण आमच्या घरी आलेले आहेत माझ्या आजी सासू. सो तुम्ही बघताय, त्यांना मी असं सांगितलं होतं की आपल्याला फिरायला जायचं आहे. सो मी त्यांना फिरायला जायचं आहे म्हणून गाडीत बसवलं. आणि बघा, गाडीत तुम्ही पाहू शकताय, मी आहे, विशाल आहे, माझ्या सासूबाई आहेत आणि माझ्या आजी सासू आहेत. तर आम्ही चाललेलो आहोत त्यांना साडी घ्यायला. तर त्यांना मी काही सांगितलेलं नाही आहे. सो डायरेक्ट मी आले तिथे शॉपमध्ये आणि शॉपमध्ये आल्यावर ते म्हणलं, अगं बाई, इथं फिरायला आणलं का तू? म्हटलं हो, इथेच आणले फिरायला. कारण मी आधीच म्हटलं होतं त्यांना मी तुम्हाला साडी घेते म्हणून. ते म्हणले कशाला साडी बिडी, म्हटलं आहे असू द्या. कारण ना मला असे म्हातारी माणसं म्हणजे खूप आपुलकी वाटते त्यांच्याबद्दल. कारण माझी आजी जशी वारली तशी मला प्रत्येक म्हाताऱ्या माणसामध्ये एक आजीच आठवते आणि म्हणून मग मी त्यांच्यासाठी साडी घ्यायला आले. तर त्यांना म्हटलं चला शॉपमध्ये, तुम्ही बघा कोणकोणत्या साड्या तुम्हाला आवडतात आहेत. तर त्यातली घरी मला बोललं की मला आंबा कलरची साडी घ्यायची आणि तिथे गेल्यावर म्हटलं की मला ही नको, ही छान वाटेल साडी, म्हणून त्यांनी जांभळ्या कलरची साडी घेतली. आणि त्यानंतर आम्ही त्यांना खण बघायला गेलो, म्हणजे खणचोळी. तर त्यानंतर त्यांना मॅचिंग अशी पाहिजे होती, पण मॅचिंग भेटत नव्हती. तर मी त्यांना पिंक कलर म्हटलं, ह्याच्यावरती ती मॅचिंग होती, तुम्ही घ्या. मग जाऊ दे मरू दे, आता कुठं मॅचिंग करत बसू असं म्हणून मग त्यांनी ती साडी घेतली. त्यानंतर आम्ही घरी निघालो. मग घरी जाता जाता त्यांना म्हटलं तुम्हाला काही खायचं आहे का? तर बोलले खायला काय नको मला. मग म्हटलं थांबा, तुमच्यासाठी नारळ पाणी घेते. तर नारळ पाणी घेतलं आणि मग आम्ही घरी आलो.
आजी, असं करा, असं.
ठीक आहे, ठीक आहे. ST stand मध्ये विचार.
तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या आजीविषयी काही आठवणी असतील तर त्या सुद्धा नक्की मला सांगा कमेंटमध्ये.